स्वामींच्या चरणी पंचप्राण घेऊन आले, स्वामींच्या चरणी पंचप्राण घेऊन आले, स्वामींच्या चरणी.
उठा उठा स्वामी समर्थ.
स्वामींच्या चरणी. पंचप्राण घेऊन आले स्वामींच्या चरणी, पंचप्राण घेऊन आले स्वामींच्या चरणी.
उठा उठा स्वामी समर्थ.
सोडून वैरी ठेविला, सोडून वैरी, सोडून वैरी ठेविला.
त्या सजीव जीवांना मारून त्यांचं मांस खाऊन आपण जर एखाद्याच्या मौतीला गेलो तर आल्यानंतर आंघोळ करतो. तू मारावया येते सूड घेते यमद्वारी. ज्या पशुला आपण मारतोय पुढच्या जन्मात तेच आपल्याला मारणार, आपला सूड घेणार. कारण कर्म कोणालाही चुकत नाही. आणि बऱ्याच लोकांचं असं म्हणणं असतं की ते त्यामध्ये खूप.
वरणायामती रे अक्कलकोटी वास करुनिया लावी अगणित चरया रे दिले भवभया रे. जय जय सद्गुरु स्वामी.